हाय, गुड इव्हनिंग. मी अनिता, अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आता वाजले सव्वा आठ. आमची घड्याळ दहा मिनटं पुढे आहे बरं का. सव्वा आठ वाजले आणि व्हिडिओ काढायचा मुद्दा हेच आहे की माझी तब्येत नाही दोन तीन दिवसापासून बरी, सर्दी खोकला ताप येतोय ना, कसं तरी धुणं भांडे करते, घरातलं काम कसं तरी आवरते. आणि कोमलचे पप्पा म्हणले की स्वयंपाक कधी बनवणार आहे, स्वयंपाक कधी बनवणार आहे, दिवाळीचं सगळ्यांचा स्वयंपाक झाला. मी म्हटलं मी नाही करणार आहे, कारण खूप कुटाणा असतो ना ते, आणि एकटीचं काम नसतं ते. त्याच्यामुळे त्यांना म्हटलं मी काय स्वयंपाक बनवणार नाही बाबा, माझी तब्येत नाही बरी, तुम्ही ना ह्या दिवाळीला विकत आणा म्हणलं, मी नाही बनवणार. इतकं सांगून सुद्धा त्यांनी, बघा मी तुम्हाला दाखवते, एवढं सांगून सुद्धा सामान आणलं बघा स्वयंपाक करायला. थोडं थोडंच आणलं बरं का, कारण त्यांना माहिती आहे तिची ही आजारी, ही काही स्वयंपाक बनवणार नाही, पण थोडं थोडं आणलंच आहे, नको म्हणलं तरी आणलंच त्यांनी. मला दाखवते मी, बघा ही गोणी, अख्खी गोणीच आणली. गोणीमध्ये गोणीमध्ये तर मी सांगते तुम्हाला, गोणीमध्ये तर एवढं काढलं तर ते मलाच भरावं लागेल. गोणीमध्ये चिवडा आहे, मैदा वगैरे रवा ते सगळं आहे याच्यामध्ये. आणि हे बघा हे इकडं भरून ठेवलंय, डाळ याच्यात भरपूर सामान भरून ठेवलं, खाली साखर आहे, डाळ आहे, भरपूर सामान आहे. म्हणजे भरपूर किराणा आणला त्यांनी, म्हणजे स्वयंपाक बनवण्यासाठी. हं, घरचा पण किराणा आणलाय आणि आणि दिवाळीचं पण आणलं. नको नको म्हणलं तरी पण त्यांनी आणलंच बरं का. मी म्हणते मी माझी हिंमत होत नाहीये स्वयंपाक बनवायला, तरी सुद्धा त्यांनी आणलंच आहे. तर काय करावं आता तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला, मी आजारी तरी दिवाळीचा स्वयंपाक करू का? खरोखर मला बरं वाटत नाहीये, पण तरी सुद्धा आता सामान आणलं तर कसं स्वयंपाक करू मी दिवाळीचा? तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की आधीच आजारी आहे आणि मग मी स्वयंपाक करणार तर मग अजून आजारी पडणार, मग पुन्हा दवाखान्यात पैसे घालावं लागन. जरी मी थोडंसं दुखणं आहे, सर्दी खोकला, पण जरा हे केलं म्हणजे मग पुन्हा आजारीच पडणार ना. तर काय करावं तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला, काय करू मी.
आता विषय नुसता त्यांचा असता तर मी नसता केला बरं का स्वयंपाक, पण आता आपल्या मुली पण येतील ना, कोमल कल्याणी येतील, कोमल कल्याणी येतील तर त्या म्हणशील मम्मी तू काही बनवलं नाही का. मग चला आता तब्येतीकडनं बघता उद्या लागू स्वयंपाकाला, थोडं थोडं तरी काहीतरी करू. दरवर्षी लय जास्त करतो तर यावर्षी थोडं थोडं करू. तर उद्या करते मी स्वयंपाक. आणि किराणा पण मी आता उद्या भरणार, आज नाही भरणार आहे, कारण आता मी जास्त भराभरी करू शकत नाही आहे. फक्त आता बघितलंय काय काय आणलं आणि बघून आता हे इथं ठेवते, सकाळी मग भरून ठेवल. हे बघा लिस्ट, बघा लिस्ट, हे याद्या, चार चार पाच पाच हजार रुपयाचे किराणे दिवाळीचे. काय बाबा अवघड आहे दिवाळी, खरंच दिवाळ काढती माणसाचं, अवघड आहे बाबा. तरी नशीब मी जास्त नाही सामान हे केलं नाही तर तर फार दरवर्षी तर पाच हजाराचं सामान होतं, यावर्षी एक हजार रुपये कमी झाले. यावर्षी हजार रुपये कमी झाले, दरवर्षी पाच हजाराचं सामान होतं. यावर्षी साडेतीन साडेतीन चारपर्यंत काटा गेलाय, चारपर्यंत गेलाय काटा. आणि दरवर्षी पाच पाच हजार पाच साडेपाच पर्यंत जात. तर ती म्हण आहे ती बरोबर आहे बरं का, दिवाळी ही दिवाळ काढतीस आहे माणसाचं, हे एकदम बरोबर आहे. तर कुणा कुणाचा स्वयंपाक झाला कमेंट. <coughs> खोकला पण लागलाय. कुणा कुणाचा स्वयंपाक झाला, माझा तर अजून काहीच नाही आहे. आता आज दिवाळीच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे, मग सोमवारचा, आणि अजून काहीच नाही. सोमवारी नुसतं किराणा आणलाय. आता मंगळवारी दिवाळीच्या दिवशी थोडंफार सुरुवात करू करंजे बिरंज्याची. आता दिवाळीला मुली आल्यावर बघा घर का आता कसं एकटं एकटं वाटतंय ना, निवांत शांत, कोणीच नाही, कोणीच नाही घरामध्ये. यश आणि मी आणि यशचे पप्पा, यशचे पप्पा आता बाहेर गेलेत आणि माझा मुलगा यश कामाला गेला, त्याला आज सुट्टी नव्हती. उद्यापासून दिवाळीच्या दिवसापासून सुट्टी यशला, तर त्याच्यामुळे यश गेला. काय जीव लागा ना माझा बी, पण आता येईन बारा वाजता. आणि आता तर मग दिवाळीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मुली येतील मग कोमल कल्याणी. मग बघा घर कसं भरल्यासारखं वाटतं, किलबिल किलबिल किलबिल. अन्वीचा दांगुडा, अन्वी तर कशी किचनमध्ये हिंडती, रॅकवरचे भांडे पाडते, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि मग अन्वी आल्यावर मला वेळ नाही राहणार तुमच्या संग बोलायला, <laughs> माफ करा, कारण अन्वीमध्येच इतकी व्यस्त होऊन जाते मी की काय सांगू तुम्हाला. माझी नातच एवढी गुणाची, एवढी हुशार आहे, तुम्हाला काय सांगू. आल्यावर दाखवते तुम्हाला अन्वी आता कशी झाली. ठीक आहे, ठेवते मी, बाय.